कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये युवकाचा खून कुपवाड शहरातील माधुनगर रस्त्यावरील अहिलनगर नजिकच्या प्रकाशनगरमध्ये आज मंगळवारी दुपारी एका अडतीस वर्षाचा युवकाचा खून करण्यात आला राहुल आप्पासाहेब सुरवशी वय अडतीस असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे या घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआरडीशी पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे याबाबत अधिक माहिती अशी की कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये राहुल सुरविषयी हा आपल्या मामाकडे राहिला होता गेल्या काही दिवसापासून राहुल हा नात्यातीलच एका मुलीची छेडछेड करत होता त्यामुळे त्याला घरातील लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला परंतु त्याने छेडछडीचा प्रकार सुरूच ठेवला होता आज मंगळवारी त्याला सुट्टी असल्याने त्याने पुन्हा त्या मुलीची छेडछेड काढली याचा राग आल्याने संशयित आरोपी सौरभ संदीप सावंत वय बावीस यांनी राहुलला मारहाण केली त्या मार्याणीत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला कुपवाड अशी पोलिसांनी संशयित आरोपी सौरभ सावंत त्याला अटक केली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास ते सुरू आहे होतात मागे अर्ध्या दिवसापासून दिवस नात्यातल्यासोबत वगैरे करत होता त्याबाबतच्या ज्या मावशी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता त्यातून कधी काही सुरू झाली नाही आज सुद्धा त्याला थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला त्याच्या घरातून सौरभ सावंत यांनी त्याला mana-mana nanti kita mesti betul-betul adalah